आता प्रत्यक्षात ते करायची वेळ आली तर हे अचानक असं होऊन बसलं आमच्या नशिबी. जवळपास पाच सहा दिवस झाले मित्रांनो आमचे व्हिडिओ येत नाहीयेत. खूप म्हणजे खूप टेन्शन आलं त्या गोष्टीचं आणि त्याच गोष्टीमध्ये आम्ही पार गुंतून गेलो बघा. त्यामुळे आमचं व्हिडिओकडे पण लक्ष नाही आणि कुठल्याच गोष्टीकडे लक्ष नाही. मला बोललो होतो मी शॉप बघतोय बाहेर टाकण्यासाठी, गाळा बघितला होता पण काही कारणास्तव तो गाळा आम्हाला भेटलेला नाही. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो. आज आहे हरतालिका. तर इकडे बघा अनुष्का सकाळ सकाळी इकडे पूजा चालू आहे. सकाळचे वाजलेले आहे साडेसात आणि इकडे बघा चिवचं पण रेडी झालेलं आहे शाळेत जाण्यासाठी. आंघोळ वगैरे झाली आहे का अजून आवरलं नाही आहे का नाही?
आवरलंय तिचं सगळं, आवरायचं राहिलंय फक्त, तिचा डब्बा पण राहिलाय. म्हणलं सकाळ सकाळी ह्या पूजेला मुहूर्त सकाळ सकाळीच होता, त्यामुळे मी म्हणलं आधी पूजा करून घ्यावा, म्हणजे तसं तर कवा पण.
साडेसात अजून अर्धा तास बाकी आहे फक्त. बरोबर आहे. इकडे बघा अनुष्काने इकडे महादेव बनवलेला आहे आणि सगळं पूजा जे सामान लागतंय ते पण आणलेलं आहे मित्रांनो. आणि ह्या वर्षीचा गणपती एकदम धडाक्यात होणार आहे का नाही?
हम्म. त्याची पण तयारी करायची, आजच करायची, उद्याच्याला गणपती बसणार आहे पण आज तयारी करायची.
आज त्याची पण तयारी करायची आहे आम्हाला. थोडं घरामध्ये डेकोरेशन करायचं आहे, उद्या गणपती बसणार त्यामुळे आजच आम्हाला सगळं डेकोरेशन करून घ्यावं लागेल. आणि भरपूर सारे मित्रांनो प्रॉब्लेम चालू होते मागे, पण सगळे गणपती बाप्पाच्या कृपेने सॉल्व्ह झाले. ते काय प्रॉब्लेम होते तुम्हाला सांगणारच आहे मी, पण अगोदर हिची पूजा होत्या, हिची पूजा झाल्यानंतर भेटू.
हम्म.
तोपर्यंत मी चहा वगैरे घेतो. चहा झालेला का अनु?
हम्म, टाकावं लागेल.
बरं, पूजा करून घेतो तोपर्यंत मी नंतर घेतो चहा. चल दिदू, तुझा आवडतो मी, चल उठ. या मॅडम या, तुमचीच वाट बघतोय. आज खूप टाइमपास झालेला आहे तुझा पण आणि माझा पण.
आज म्हणजे आज आज भरपूर सा हा
आज सणाचा बाजार होता त्यामुळे अनुष्का मावशी आज खूप म्हणजे खूप बाजारात फिरल्या आणि आज चिवला पण सोबत घेऊन गेली होती
आज चिवला पण घेऊन गेले, चिवला घेऊन गेल्यामुळे ना तिच्या आवडीचं पण घेऊन यावं लागलं मला. तर हा तुम्हाला दिसेनच ना काय तिच्या आवडीचं आहे ते.
तिच्या आवडीचं.
तर मी बाजारात गेले, मला पण खरेदी करायची होती आणि तर म्हणलं आता खरेदी करायची,
कारण की मित्रांनो आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे उद्या गणपती बसणार आहेत आणि त्या त्याचबरोबर लक्ष्मीपूजन पण आहे लवकरच. गौरी गणपती येणार आहेत दोन्ही पण.
असं सगळं मी घेऊन येत असते, सगळं घेऊन येत असते.
आ काय तू गेल्यानंतर सगळंच आहे काय काय
तुमच्या चिवचं गिफ्ट आहे. आता लक्ष्मी म्हणून सगळं येतं तर मला चहा प्यायला कप पाहिजे. बघा चिवला आमच्या चहा प्यायला कप आणला.
<laughs> अवघडच आहे हे बघा. चला जाऊ द्या बाजाराचं, जाऊ दे, तू काढत बस बाजार. आणि जे जो मेन मुद्दा आहे ना आपण त्या मुद्द्यावर बोलूया आज. <coughs> जवळपास पाच सहा दिवस झाले मित्रांनो आमचे व्हिडिओ येत नाही आहेत. खूप जणांचे असे मेसेज येत आहे, जुन्या व्हिडिओवर कमेंट्स पण येत आहे बरं का. आणि भरपूर जण असं इंस्टाग्रामला पण मेसेज करून बोलताय आम्हाला की दादा तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही, व्हिडिओ का टाकत नाही. मित्रांनो व्हिडिओ टाकण्या न टाकण्यामागचं एक कारण आहे बघा. थोडा आमच्या लाईफमध्ये भरपूर सारे असे प्रॉब्लेम होते. त्यामध्ये एक प्रॉब्लेम असा होता की खूप म्हणजे खूप टेन्शन आलं त्या गोष्टीचं आणि त्याच गोष्टीमध्ये आम्ही पार गुंतून गेलो बघा. त्यामुळे आमचं व्हिडिओकडे पण लक्ष नाही आणि कुठल्याच गोष्टीकडे लक्ष नाही.
दुर्लक्ष झालं व्हिडिओ कडे पण आमचं.
हां, सगळ्याच गोष्टीकडे दुर्लक्ष झालं बघा. या गोष्टीमुळे आम्ही म्हणजे असं कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देण्यात आलं नाही. घरचे काम असो कि किंवा व्हिडिओ बनवणं असो किंवा आता तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की आम्ही लवकरच नवीन शॉपचं ओपनिंग करतोय, हे ते, ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आम्ही सगळ्यांसमोर या गोष्टी ठेवल्यात, सगळ्यांना माहिती झालेल्या त्या गोष्टी. आणि त्याच गोष्टीमुळे मित्रांनो थोडी अडचण आली आम्हाला.
अडचण अशी की तुम्हाला बोललो होतो मी शॉप बघतोय बाहेर टाकण्यासाठी, गाळा बघितला होता पण काही कारणास्तव तो गाळा आम्हाला भेटलेला नाहीये. कारण की ज्या त्याचं पहिलं ॲग्रीमेंट जे होतं का त्या गाळ्याचं ते ऑलरेडी दुसऱ्याच्या नावावर होतं आणि ते ॲग्रीमेंट का संपलेलं नाहीये. त्याला संपायला अजून थोडा वेळ आहे, कमीत कमी एक तीन चार महिने वेळ आहे.
त्यामुळं हा
आम्हाला वाटलं तीन चार महिने म्हटल्यानंतर होईल ॲडजस्ट, जाईल तो किंवा नाही असं तसं होईल. पण तो पण बोलला की मला दिवाळीपर्यंत थांबायचंच आहे, दिवाळीपर्यंत मी दुसरीकडे शॉप बघतो बोलला, त्यामुळे तुम्ही दिवाळीपर्यंत थांबा असं तो बोलला. त्यामुळे मित्रांनो या गोष्टीचं एवढं टेन्शन आलं ना आम्हाला, खूप म्हणजे खूप त्रास झाला या गोष्टीचा आम्हाला. आम्ही याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलं व्हिडिओकडे आणि म्हटलं चला आपण दुसरा तरी गाळा वगैरे बघूया, दुसरीकडे शॉप बघूया, दुसरीकडे जागा बघूया. ह्याच्यामध्ये फार एवढं गुंतून गेलो मित्रांनो आम्ही खूप म्हणजे खूप. आणि या गोष्टी आता कोणाला पण टेन्शन येणार नाही, एवढी सगळी तयारी करायची
नाही नाही तसं पण आता कसं टेन्शन आल्यामुळं सगळंच हे केलं आम्ही, व्हिडिओ पण घेण्याचं लक्ष नाही दिलं. कसं थोडंसं एवढं सगळी तयारी करायची आणि पुन्हा त्याला अचानक नाही भेटायचं म्हणल्यावर थोडं वेगळं वाटतं ना. तरी पण आम्ही प्रयत्न केले, हार नाही मानली, फक्त व्हिडिओ नाही घेतले आम्ही.
नाही, ते तर आहेच ना मित्रांनो.
हा गुड्डू कसला गुड्डू,
यामुळे या गोष्टी टेन्शन आलं बघा, कारण की स्टार्टिंग पासून एवढ्या जोशमध्ये आणि एवढ्या जोमामध्ये आम्ही या कामाचं कामाची सुरुवात केली मित्रांनो. कारण नवीन शॉप टाकायचे, आपल्याला खरेदी अशी करायची, खरेदी इथून करायची, आपल्याला कितीपर्यंत माल आणायचा, आपल्या शॉपमध्ये कसं करायचंय, काय करायचंय, ह्या सगळ्या गोष्टी विचार करू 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 आम्ही जवळपास खूप दिवस घालवले विचार करण्यामध्ये. आणि ते आता प्रत्यक्षात ते करायची वेळ आली तर हे अचानक असं होऊन बसलं आमच्या नशिबी.
जाऊ दे काहीतरी करू आता, टेन्शन तर सगळ्यांना.
त्यामुळे टेन्शन तर येणारच नाही या गोष्टीचं. एवढी सगळी तयारी करायची ना अचानक जर असं व्हायचं म्हटल्यानंतर वेगळंच वाटतं मित्रांनो. तरी पण जाऊ द्या, हार शेवटी हार मानायची नाही, आज ना उद्या होईल. पण मित्रांनो लवकरात लवकर शॉपचं ओपनिंग आता बाहेरून तर होत नाहीये पण घरून घरून मित्रांनो स्टार्ट करतोय आम्ही. पण फक्त तुमचा आम्हाला सपोर्ट पाहिजे मित्रांनो. सपोर्ट करायला फक्त फक्त मागे पुढे सरकू नका, आमच्यासाठी, आमच्या फॅमिलीसाठी. आणि तुम्ही पण आमची फॅमिलीच आहे, त्यामुळे मित्रांनो आम्हाला नक्कीच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खरंच खूप म्हणजे खूप गरज आहे.
घरात हम्म आता कसं सध्या बाहेर तर नाही भेटलं, त्यामुळे म्हणलं घरातून सुरुवात केली ना तरी पण चांगली झाली. म्हणलं गणपती बाप्पा पण यायला लागलेत, आपण पण लवकरात लवकर माल आणावं, म्हणजे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं आपलं व्यवस्थित होऊन जाईल म्हणलं.
नाही ते तर आहेच.
हा तर म्हणलं आता तरी पण आम्ही ह्या दोन तीन दिवसात माल आणायला जाणार आहोत आणि तुम्हाला तर सगळे आम्ही तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करतो आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी आमच्याकडनं माहिती होणार.
सगळी तयारी हा हा सर. आणि आमच्या आता कसं माहिती आहे का, जे शॉपला तयारी करायची, रॅक वगैरे आणायचे, सगळ्या गोष्टी फिट वगैरे करायच्या, या सगळ्या गोष्टी ज्या होत्या ना त्या आम्हाला शॉपवर करता आल्या नाही.
हा
त्या मित्रांनो आम्ही आमच्या घरीच केलेल्या आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो.
हा बऱ्यापैकी झाल्यात.
कारण थोडं काम चालू आहे. हां, आमच्या वरच्या रूममध्येच आम्ही सगळं सेटअप करून ठेवलेलं आहे, त्याचं काम चालू आहे.
हा
त्याचं जवळपास तीन ते चार दिवस झाला आज काम चालू आहे. अजून दोन ते तीन दिवसात पूर्ण फायनल होऊन जाईल असं तरी मला वाटतंय.
मस्त केलंय तरी पण काम, म्हणजे कसं बाहेर जसं करायचं होतं तसं त्याच्यापेक्षा बी भारी वाटलं, पण घरी पण आम्ही एकदम मस्त केलेले काम.
म्हणजे हा ते आहेच,
हा त्याचं म्हणजे एकदम छान वाटतं ऍक्टिव्ह, तुम्ही बघितल्यावर तुम्हाला पण खरंच छान वाटेल, तुम्ही म्हणता हा
कारण त्याचं आता एक दोन दिवस दोन दिवस काम चालेल त्याचं, पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला सगळं दाखवतो. कारण की अर्धवट काम राहिलेलं आहे अजून, एक ते दोन दिवसामध्ये पूर्ण कंप्लीट होऊन जाईल मित्रांनो.
हा ते कसं हा भरपूर सारी तयारी झालेली आमची, नाही असं नाही.
आणि जेवढी आमची नाराजी मनामध्ये होती ना ती आता आम्ही पूर्णपणे बाहेर काढून टाकलेली आहे.
हा
म्हटलं परत एकदा परत त्या जोशमध्ये त्या जोमामध्ये परत आपण आपले व्हिडिओ पण चालू करावा आणि त्याचबरोबर आपल्या शॉपचं पण म्हणजे आपल्या घरातूनच स्टार्ट करावा असा विचार मनामध्ये ठेवलाय.
हा
कारण की आता कसं शेवटी हिंमत हारायला तर जमणारच नाही ना. आता मी जर हिंमत हारली तर हिचं काय होणार, ही पण तेच विचार करते रोज, हिचा पण तेच विचार चालू होता मनामध्ये, नाराजी, असं होईल तसं होईल, असं आपल्यासोबतच का घडतंय, असे प्रश्न निर्माण होतात बघा सारखे.
नाही हा जाऊ द्या आता, आपली पण घरातून का होईना सुरुवात एकदम मस्त व्हायला लागली. पण आम्ही व्हिडिओ नाही टाकले, बऱ्याच जणांचे मेसेज वगैरे आले, बऱ्याच जणाला हा बऱ्याच जणाला असं उत्साह लागला आम्ही बिझनेस टाकणार, बऱ्याच जणाला उत्साह लागला की त्याचा हे कवा चालू करतात का, ह्यांचं अचानक काय झालं.
नाही मग सगळ्यांना कन्फ्युजन झालं त्या गोष्टीचं नेमकं. हां
त्यामुळे बरेच जण म्हणाले की तुम्ही व्हिडिओ का टाकणार, व्हिडिओ का टाकणार. थोडेसे काय अडचणी काही प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही काय व्हिडिओ टाकले नव्हते.
ह्या हां ह्याच सगळ्या अडचणी आमच्या लाईफमध्ये होत्या.
हा आणि टाइम पण घेण्यात आला नाही आम्हाला व्हिडिओचा, कसं थोडंसं टेन्शन होतं त्यामुळे काय व्हिडिओ
नाही टेन्शन तर होतच होतं आणि त्यात ते अचानक शॉप नाही भेटल्यामुळे कसं घरी सगळा सेटअप करायला थोडा वेळ लागला, सगळ्या गोष्टी अवेलेबल करायला पण वेळ लागला, त्यामध्ये पूर्ण आम्ही गुंतून गेलो बघा, चार तीन चार दिवस त्याच गोष्टीत गुंतून गेलो आम्ही.
हा त्याच्यामध्येच होतो आम्ही दोन दिवस ते घरातलेच कामं चालू होते त्यामुळे. हा तर जाऊ दे आता, सगळ्यांच्या आशीर्वादाने सुरू होणार आहे, गणपती बाप्पा पण येणार आहेत, तर लवकर आमचं दुकान पण चालू होणार आहे.
स्टार्ट होईल मित्रांनो, लवकर तुमच्या भेटीला येणार आहे.
हा हा
असाच सपोर्ट राहू द्या कायमस्वरूपी, तुमच्या सपोर्टची खरंच खूप म्हणजे खूप गरज आहे आम्हाला. आणि इथून पुढे मित्रांनो रेग्युलर व्हिडिओ येतील बरं का. काहीही झालं, किती किती त्रास प्रॉब्लेम जरी झाला तरी व्हिडिओ बंद राहणार नाही मित्रांनो. नक्कीच जे आमचे अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कारण की आता प्रत्येकाला तो व्हिडिओ बघावंच वाटणार, कारण की आम्ही दुकान टाकणार आहोत नवीन नवीन काय काय ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे.
नाही कसं आता भरपूर सारे आमचे जे जुने सबस्क्रायबर वगैरे आहेत, भरपूर सारे अशी मैत्री झालेली आहे, ओळखीचे झालेले आहेत, ते आवर्जून व्हिडिओ जरी नाही पडला तरी फोन करून विचारता किंवा मेसेज करून तरी विचारता की काय झालं दादा, की ब्लॉग टाकला नाही तुम्ही, असं तसं.
हा
तर खरंच खूप मनाला भारी वाटतं. असाच शेवटपर्यंत सपोर्ट ठेवा आम्हाला. हो चला तर चला आता भेटू लवकरच तुम्हाला. जे आपल्या वरच्या रूममध्ये शॉपचा आपण सेटअप केलेला आहे वरच्या रूममध्ये ते तुम्हाला दाखवतो. खालच्या रूममध्येच करायचं होतं पण खालची रूम आम्ही मोकळी ठेवलेली आहे, कारण की आम्ही हा हॉल ठेवलेला आहे, त्यामुळे कुणी आलं गेलं बसायला उठायला इथं सोपं जातं. त्यामुळे आम्ही व सगळा सेटअप वरच्या रूममध्ये केलेला आहे. त्याचं काम दोन दिवसात कंप्लीट होईल, तर मी तुम्हाला ते पण दाखवल दोन दिवसामध्ये.
आणि चला आता आता आम्हाला गणपतीची पण तयारी करायची, कारण की गणपती बाप्पा उद्याच येणार आहेत आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या भेटणार आहे सगळ्यांना बघायला, आणि त्याची तयारी आजच करायची आम्हाला.
हो हां आम्ही संध्याकाळी पूर्ण गणपतीचा डेक हा तेच आहे ना, गणपती संध्याकाळी डेकोरेशन करणार आहोत.
तर आता आम्ही तयारी करणार आहोत आणि त्याचा पण आम्ही व्हिडिओ घेणार आहोत. हा.
ते गणपती खालच्या रूममध्ये बसवायचे आम्हाला या खालच्या हॉलमध्ये. त्याची तयारी कशी काय असेल ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला भेटू.